नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. एकतीस जुलै दोन हजार चोवीस बुधवारी शुक्र ग्रहाने सिंह राशीत प्रवेश केला. येथे शुक्र तेवीस ऑगस्टपर्यंत राहील. चोवीस ऑगस्टला शुक्र कन्या राशीत प्रवेश करील. एकतीस जुलै ते तेवीस ऑगस्ट या काळात प्रत्येक राशीला या प्रकारे शुभाशुभ फळे मिळतील. ज्योतिषशास्त्रात शुक्र भौतिक सुख, वैवाहिक सुख, भोगविलास, प्रसिद्धी, कला, सौंदर्य, प्रणय, फॅशन डिझायनिंग याचा कारक ग्रह आहे. तूळ व वृषभ राशीचा शुक्र स्वामी आहे. मीन ही शुक्राची उच्च रास तर कन्या ही नीच रास आहे. याचा प्रत्येक राशीवर शुभाशुभ प्रभाव पडेल. मेष, प्रतिकूल परिस्थितीचा सामना करावा लागेल. शैक्षणिक क्षेत्रात मेहनत करावी लागेल. अडचणी निर्माण होतील. आत्मविश्वासात कमतरता राहील. बरीच धावपळ होईल. वृषभ, परिस्थिती प्रतिकूल असेल. खर्च वाढेल. मानसिक त्रास संभवतो. धैर्यशील राहा. कुटुंबाची साथ मिळेल. मिथुन, मन प्रसन्न राहील. पारिवारिक जीवन चांगले असेल. व्यवसायात वृद्धी होईल, लाभ होईल. बोलण्यात संतुलन ठेवावे. कर्क, मन अशांत राहील. व्यवसायात बदल संभवतात. पारिवारिक सहयोग मिळेल. आत्मविश्वास कायम ठेवा. सिंह, विनाकारण संतापी क्रोधी होऊ नये. संयम राखा. उद्योग व्यवसायात अडचणी येतील. धावपळ होईल. यात्रा सहलीवर खर्च होईल. कन्या, मानसिक शांती राखण्याचा प्रयत्न करावा. आरोग्याकडे लक्ष द्या. निराशा, असंतोष होईल. शैक्षणिक कार्यात सफलता मिळेल. तूळ, खर्च वाढेल. उद्योग व्यवसायाचा विस्तार होईल. लाभ होईल. बोलण्यात संतुलन ठेवा. प्रसन्न राहाल. वृश्चिक, आत्मविश्वास चांगला असेल. नकारात्मक विचार करू नये. नोकरीत वरिष्ठांचा सहयोग मिळेल. आर्थिक लाभ होईल, परंतु खर्चही वाढेल. धनु, कार्यक्षेत्रात प्रतिकूल परिस्थिती निर्माण होईल. आरोग्याबद्दल सतर्क राहा. संयम राखा. व्यवसायात लाभ होईल. मकर, क्रोध संतापावर नियंत्रण ठेवा. आत्मविश्वास भरपूर असेल, पण तणावही असेल. बोलण्याचा प्रभाव असेल. शैक्षणिक गोष्टीत सफलता मिळेल. नवीन गोष्टीत रुची वाढेल. कुंभ, आरोग्याकडे लक्ष द्या. तणाव राहील. नोकरीत वरिष्ठांचा सहयोग मिळेल. कामात वाढ होईल. मीन, धैर्यशील रहा. वाणीत गोडवा ठेवा. तणावग्रस्त होऊ नका. त्रास वाढेल. शारीरिक कष्ट होतील. धावपळ होईल. अशा प्रकारे एकतीस जुलै ते तेवीस ऑगस्ट शुक्रग्रहाचा प्रत्येक राशीवर अशा प्रकारे प्रभाव असेल. चॅनल सबस्क्राईब, लाईक व शेअर करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.